सोलापूर जिल्ह्याकरिता कृषी समृद्धी योजनेअंतर्गत सोळा कोटीची तरतूद विविध योजनेकरिता करण्यात आल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले यांनी दिली.
सोलापूर जिल्ह्याकरता कृषी समृद्धी योजनेअंतर्गत सोळा कोटीची तरतूद विविध योजनेकरता करण्यात आल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले यांनी दिली. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनानं नुकतेच कृषी विभागाकरता पंचवीस हजार कोटींची तरतूद केली आहे. या अनुषंगाने दरवर्षी पाच हजार कोटीची तरतूद करण्यात येणार आहे. या माध्यमातून स्थानिक गरजा ओळखून गुणवत्ता उत्पादन वाढीकरता शेतकऱ्यांना अनुदान रूपी मदत होणार आहे. या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यामध्ये द्राक्ष, डाळिंब, केळी आणि इतर फळं पिकांचं उत्पादन घेण्यामध्ये सोलापूर जिल्हा हा राज्यात अग्रेसर आहे. या अनुषंगानं शेतकऱ्यांना अधिकाधिक या कृषी समृद्धी योजनेचा लाभ होण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाच्या वर्षी कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून यांत्रिकीकरण, ठिबक सिंचन, शेततळं, शेततळं अस्तरीकरण आणि फळबाग लागवडीकरता सोळा कोटी रुपयांची तरतूद यंदाच्या वर्षी करण्यात आल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले यांनी दिली.
महाराष्ट्र शासनाने कृषी विभागाकरिता मागील जुलै महिन्यात कृषी समृद्धीकरता एक शासन निर्णय पारित केलेला आहे. या कृषी समृद्धी योजनेत प्रत्येक वर्षी राज्यभरात पाच हजार कोटी असे पाच वर्षासाठी पंचवीस हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये ज्या कृषी विभागाच्या योजना कार्यरत आहेत, यांत्रिकीकरण, ठिबक सिंचन, पाण्याचा कार्यक्षम वापर, शेततळे, शेततळे अस्तरीकरण किंवा फळबाग लागवड अशा विविध योजनांच्या माध्यमातून ज्या योजना आपल्या डी बी टीच्या माध्यमातून राबवल्या जातात त्या योजनेकरता सोलापूर जिल्ह्याला जवळजवळ एकशे एकोणतीस कोटीची वाढीव तरतूद या योजनेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातल्या काही ज्या स्थानिक गरजा आहेत, जसे काही आपल्या जिल्ह्यात जे ऊसाचं क्षेत्र आहे, डाळिंबाचं क्षेत्र वाढते, केळी पिकाचं क्षेत्र वाढते, त्याचबरोबर द्राक्ष पिकाचंही क्षेत्र बऱ्यापैकी सोलापूर जिल्ह्यात असून सोलापूर जिल्हा हा फळपिकाच्या क्षेत्रात हा राज्यात अग्रेसर आहे आणि ह्याचं गुणवत्तापूर्ण उत्पादन वाढण्याच्या दृष्टीनं स्थानिक गरजानुरूप काय आपल्याला योजना कार्यरत करण्यात येतील अशा योजनांसाठी सुद्धा जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली याकरता एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. या समितीच्या निर्णयान्वये जवळजवळ सोळा कोटीची तरतूद या कृषी समृद्धी योजनेत करण्यात आलेली आहे.